पण बिग बॉसच्या चावडीवरती रितेश भाऊ जबरदस्त खवळलेत. पहिली शाळा घेतली ती म्हणजे जान्हवी किल्लेकरची आणि जान्हवी किल्लेकरची शाळा घेणं अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने जान्हवीला ते बोललेत ना, तर खरंच भारी वाटलं. जान्हवीला तिची जागा दाखवणं गरजेचं होतं आणि ती जागा दाखवली. यानंतर आता मोर्चा वळवलाय रितेश दादानी तो म्हणजे टीम बी कडे. ज्या पद्धतीने टीम बीचे सदस्य हे गार्डन एरियामध्ये सगळे बसलेले असतात आणि चर्चा करत असतात, तर याच्यावरती रितेश दादाने बोट ठेवले आणि तुम्ही पिकनिकला आल्यासारखे गार्डन एरियामध्ये बसलेले असता आणि तिथे गॉसिप करत असता, तर यावरती बोट ठेवत रितेश भाऊ जबरदस्त खवळलेत. एक बास्केट त्यांनी ठेवलंय आणि त्यामध्ये पिकनिकसाठी जे जे काही साहित्य लागतं, मग फळं असतील किंवा इतर जेवण असेल, ते सगळं तिथे ठेवलंय आणि सगळ्या सदस्यांना ते सांगताना दिसतात की हे घ्या आणि जा तिकडे पिकनिक करा. तर ही थोडीशी गोष्ट आहे ना, ही मला रितेश भाऊंची थोडीशी खटकली. बघा, टीम बीचे सदस्य तिथे बसतात, बोलतात, परंतु ते लोक आहेत ना, असं कोणाविषयी कधीही गॉसिप करताना दिसत नाही. हा एक मुद्दा. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसच्या घरामध्ये सतत राडे व्हावेत, सतत भांडणं व्हावेत, सतत याच्याविषयी त्याच्याविषयी सतत बोलावं का, असं तुम्हाला वाटतं का? अरे ते बसणार ना. आता तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये कुठला टास्क दिला नाही, काहीच दिलं नाही, मग ते विचार करणार काय? बसतात ते, पण ते कधी कोणाविषयी वाईट बोलत नाही, कधीच कोणाची निंदा करताना दिसत नाही, कधीच नाही. मग हे का बोलावं? मला रितेश भाऊंचं ते कळालंच नाही आहे. तुम्ही द्या ना टास्क द्या. सतत जर तुम्ही टास्क दिले तर अशा प्रकारचे हे लोक बसणारच नाही. करणार काय मग ते बिग बॉसच्या घरामध्ये? असं त्यांनी बसायचं पण आहे का? तर ही गोष्ट कुठेतरी मला थोडीशी रितेश भाऊंची खटकली. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. सांगा. बघा, मी कुठल्याही ग्रुपला फेवर करत नाही, पण तुम्ही जर बिग बॉसच्या घरामध्ये काहीच दिलं नाही, कुठलाही टास्क दिला नाही, कुठलंही काम दिलं नाही, मग बिचारे करणार काय? बसतात ते त्या एरियामध्ये. त्या एक तो विशिष्ट कम्फर्ट झोन झालाय, मग त्या झोनमध्ये बसतात ना. तर याविषयी एवढं बोलायचं, एवढं भडकायचं, जा ते घ्या आणि बसा तिकडे, मराठी वगैरे कळत नाही, तर हे थोडंसं दादा अपेक्षित नव्हतं हे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.